जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
सध्या लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये नाशिक लोकसभा आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये चुरशीचा सामना बघायला मिळतोय. यावर्षी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं नाशिक लोकसभेसाठी करण गायकर तर दिंडोरीसाठी मालती थवील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान या दोघाही उमेदवारांनी गुरुवारी नाशिकच्या बीडी भालेकर मैदानापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दाखल केला. पर्यावरण आणि मूलभूत सुविधा यांसारख्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवत असून विजय आपलाच होईल असा विश्वास उमेदवारांकडून व्यक्त करण्यात आला.
करण भाऊ, काय सांगाल, आज उमेदवारी अर्ज आपण भरलेला आहे?
श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या विचारांना प्रेरित होऊन आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर या सगळ्या थोर महापुरुषांना स्मरून मी आज वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आम्हाला टीका टिप्पणीच्या राजकारणापेक्षा विकासाचं राजकारण महत्त्वाचं आहे. विकासाच्या राजकारणा बाता करून आम्ही ही निवडणूक लढणार आहे. विरोधक काय बोलतात किंवा त्यांचा काय प्रचार चालू आहे याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघात शेतीचे प्रश्न आहे, कामगारांचे प्रश्न आहे, सहकार क्षेत्रातले प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे, महिलांचे प्रश्न आहेत, पर्यावरणाचे प्रश्न आहेत, त्याच्यावर कोणी बोलत नाही. आम्हाला विकासावर बोलायचं आहे, आम्हाला विकासावरच या ठिकाणी निवडणूक लढायची आहे. टीका टिप्पणी त्यांचं काम आहे, कारण त्यांचे सगळे खोके बोके ओके, कोण म्हणतंय खुद्दार, कोण म्हणतंय गद्दार, आम्हाला काही त्याच्याशी मतलब नाही. आम्हाला श्रद्धेय बाळासाहेबांनी ज्या पद्धतीनं विचाराच्या अनुषंगानं ही उमेदवारी दिलेली आहे, त्या उमेदवारीचा प्रचार करून या नाशिक लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या त्या ध्वजाला आम्हाला विजयाचा गुलाल लावायचा आहे.
दिंडोरी मतदारसंघामध्ये आता आपला तर आता मोठ्या ताकदीनं फॉर्म भरलाय, अर्ज भरलाय आता.
तर आता अर्ज भरला, आता आपल्या मतदारसंघ आपल्या पाठीशी भरपूर आहे, म्हणजे आपला विजयीच आहे. बाळासाहेबांचा आशीर्वाद खूप मोठा आहे. म्हणजे आपला एकदा दिल्लीमध्ये एकदा आपला ढोल वाजला की आपले फक्त काम शेतकऱ्यांसाठीच आहे. पोरांचं शिक्षणाचं असो की शेतकऱ्यांचं कांद्याचं असो, फक्त आपल्याला शेतकऱ्यांचा विकास करायचा आहे.
आपल्या समोर अजून काय काय मुद्दे आहेत?
मुद्दे तर आता शेतकऱ्यांचेच आहेत. आपल्याला पहिले शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवायचा आहे.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा शेड्यूल ट्राईबसाठी राखीव मतदारसंघ आहे. या मतदारसंघामधून पाठीमागच्या वेळेस निवडून गेलेल्या भारतीताई पवार या केंद्रीय राज्यमंत्री राहिलेल्या आहेत. या केंद्रीय मंत्र्याच्या घरात तुमच्यासाठी ब्रेकिंग न्यूज देतो, 108चा ठेका त्यांच्या घरात आहे आणि त्या आज 108ची काय हालत करून ठेवली आहे. ज्या आदिवासी भागामध्ये गर्भवती महिला नाशिककडे येतात त्यांच्या अक्षरशः मृत्यू होतात. मग लालत आहे अशा मंत्रिपदावरती आणि ह्या मंत्रिपदाला प्रश्न विचारण्यासाठी, चॅलेंज देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने एका शेतकऱ्याच्या लेकीला, शेतकऱ्याच्या सुनाला उमेदवारी दिलेली आहे.
मराठा आरक्षणाबद्दल काय भूमिका आहे?
मराठा आरक्षणाबद्दल भूमिका सातत्यानं बाळासाहेब आंबेडकर सांगतात की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे. मनोज जरांगे पाटलांनाही काही लिगल ॲडवाईसची गरज आहे, ती गरज आम्ही भागवणार आहोत, आम्ही देणार आहोत. आणि मनोज जरांगे पाटलांच्या पहिल्यापासून जो आंदोलनाला पाठिंबा बाळासाहेबांनी दिलाय, तर जरांगे पाटलांनी सुद्धा बाळासाहेबांना पाठिंबा दिलाय, अकोल्यामधून निवडून यायला सांगितलंय. आणि जरांगे पाटील स्वतः बोलले, महाविकास आघाडीलाही पाडा, महायुतीलाही पाडा. आता जनतेला कळायला पाहिजे, महायुती संपली, महाआघाडी संपली, राहिली एकच पर्याय महाराष्ट्रात, ती म्हणजे वंचित बहुजन आघाडी. हा पर्याय जनता स्वीकारणार आहे.
भगरे, भारती पवार सारखे मातब्बर उमेदवार समोर आहेत, आपण त्यांना टॅकल कसं करणार, फाईट कसं करणार?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की तुमच्याच मीडियाचे मी धन्यवाद मानल की भगरे सरांची रॅली झाली आणि दुसऱ्या दिवशी मीडियावरती भाडोत्री लोकांचे व्हिडिओ व्हायरल झाले. आज माझं मीडियाला पण चॅलेंज असेल की तुम्ही आमच्या कोणत्याही माणसाच्या पुढं बूम घेऊन जा, तो त्याची भूमिका, बाळासाहेबांबद्दलचं प्रेम, वंचितबद्दलची त्याची स्पष्टता स्पष्टपणे तुमच्या पुढे मांडेल, उमेदवाराचं नाव सांगू शकेल. त्यामुळं आमच्याकडं नॅचरल मतदान आहे. आम्हाला पैशांची, यंत्रणेची आम्ही पूर्ण म्हणजे वापर करायची गरज नाही आहे. त्यांच्याकडं आज ते त्यांच्याच खिशातले पैसे घेतात, लोकांना देतात आणि परत म्हणतात की स्टेजवर येऊन मला दे. ही जी भगरे सरांची वृत्ती आहे, ही आम्ही चांगली ओळखली आहे. 60-60, 65-65 लाख संपत्ती एका झेडपीच्या शिक्षकाची राहू शकत नाही. त्याच्यामुळं भगरे सर नावच घेतो, श्रीराम शेट्टे साहेबांना उभं केलेलं बुजगाव नाही, त्याला आम्ही जुमानत नाही.
आणि मागासवर्गीय मतांचं थोडंसं विभाजन होत आहे, तर याकडे आपण सगळे एकत्रित कसं करायचं?
विषय असा आहे की प्रस्थापितांना शेड्यूल ट्राईब मतदारसंघामध्ये जो हस्तक्षेप करायचा असतो, प्रस्थापित राजकारणात त्यांचे गड राखायचे असतात. त्याच्यामुळं प्रत्येकजण प्रत्येकाच्या सोयीनं उमेदवार उभा करायचा प्रयत्न करत असतो. एकमेव वंचित बहुजन आघाडी असा पक्ष आहे की त्या पक्षानं आत्तापर्यंतच्या विस्थापित समूहांना उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला आहे. आज मालतीताईंच्या रूपानं तुम्ही बघितलं असेल, सासरी शेती करतायत, माहेरी शेती करतायत, शेतकरी कुटुंबातली पोरगी आहे, आदिवासींची लेक आहे, मराठ्यांची सून आहे, दोन्ही समूहांचा फायदा आम्हाला होणार आहे आणि आमचं सीट हे आज विजयाच्या उंबरठ्यावरती आहे.
वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
जरांगेंचा पाठिंबा आहे हे तुम्हाला मतदानाच्या I think 3 ते 4 दिवस अगोदर कळेल. जरांगे पाटील जी भूमिका घेत आहे, तर पाठिंबा म्हणजे ऑफिशियली ते 2-3 आपल्याला मतदानाच्या शेवटच्या 2-3 दिवसापर्यंत वाट बघावी लागेल. परंतु पाठिंबा देण्यापेक्षा लोकांना कळलंय महाविकास आघाडीला पाडायचंय, महायुतीला पाडायचं, आणखी काय सांगावं जरांगे पाटलांनी?
प्रकाश आंबेडकर, जरांगे पाटलांच्या एकंदरीत सभा किती आहेत एकत्रित?
प्रकाश आंबेडकर आणि जरांगे पाटलांच्या सभांचं तसं शेड्यूल बघितलं तर आमच्या पहिल्या सभेचं शेड्यूल आम्हाला मिळालेलं आहे. आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब 11 मेला नाशिकमध्ये येत आहेत, दिंडोरीमध्ये येत आहेत. 11 मेला प्रकाश आंबेडकरांची तोफ इथं धडाडणार आहे. आणि जरांगे पाटलांच्या बाबतीत आमचे राष्ट्रीय अध्यक्ष निर्णय घेतील, प्रदेशाध्यक्ष निर्णय घेतील आणि त्या दृष्टीने आम्ही मतदारसंघामध्ये काम करू.
दरम्यान यावेळी वंचित बहुजन आघाडी शहराध्यक्ष अविनाश शिंदे, पवन पवार, बजरंग शिंदे, कविता गायकर, चेतन गांगुर्डे यांसह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडीचे समर्थक आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.